काळ्या फिती लावून कामकाज. राज्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयातील लिपिक संवर्गाची चौथा वेतन आयोग ते सातव्या वेतन आयोगापर्यंत प्रलंबित असलेली वेतन त्रुटी निवारण करण्यासाठी अनेकदा आंदोलने, निषेध मोर्चे काढण्यात आले. मात्र याकडे शासनाने कानाडोळा केला असून आता राज्यातील लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांनी सविनय निषेध आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी कर्मचारी तेवीस ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत काळ्या फिती लावून कर्तव्य बजावणार आहेत. लिपिकाला नेहमी वेतन वृद्धीपासून दुर्लक्षित ठेवण्यात आले आहे. वेतन वृद्धीपासून लिपिक वर्गाला तब्बल चाळीस वर्षांपासून दुर्लक्षित ठेवण्यात आले आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संघ युनिट, महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीने लिपिक संवर्गातील कर्मचारी काळ्या फिती लावून नियमित शासकीय कामकाज करून शासनाचे लक्ष वेधणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संघाचे मुख्य राज्य सचिव विशाल परदेशी आणि राज्य अध्यक्ष संतोष जेजूरकर, निशा कदम, कार्याध्यक्ष सलीम पटेल, उपकार्याध्यक्ष रामेश्वर शर्मा, मुख्य सचिव विशाल परदेशी व सर्व लिपिक संघ कार्यकारिणी महाराष्ट्र राज्य व विदर्भ प्रदेश आदींनी केले आहे.
मी कनिष्ठ सहाय्यक पंचायत समिती कोपरगाव. आम्ही लिपिक म्हणजे प्रशासनाचा मुख्य धागा आहोत. सगळ्याच गोष्टी ह्या लिपिक मार्फत जात असतात. जर प्रशासनात लिपिक नसेल तर कोणती टिप्पणी, कोणतं पत्र किंवा कोणती वेतन निश्चिती किंवा वेतन देयके काही होऊ शकत नाही. परंतु तोच लिपिक आज सगळ्यात मागे आहे. आज वेतन त्रुटीमध्ये आपण बघाल, आज वेतनामध्ये तर चौथ्या वेतन आयोगापासून सगळे केडर सोबत होते, परंतु पाचव्या वेतन आयोगापासून लिपिक मागे पडला. आता आम्ही बघत असतो नवीन कर्मचारी जॉईन होत असता, मी केडरचे नाव नाही घेत, परंतु आहेत काही केडर की जे नवीन कर्मचारी सुद्धा आमच्यापेक्षा जास्त वेतन घेतो. आणि आम्ही आता आमच्या काही जुने जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस वर्ष सेवा झाली आहे त्यांची, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष, परंतु तरी ते अजून सत्तर ऐंशीचा आकडा ओलांडू शकले नाही. परंतु नवीन हजर होणारे काही केडर बघतो आम्ही जे आता ऐंशी नव्वदच्या आसपास वेतन घेत असतात. म्हणजे हा आमच्यावर किती मोठा अन्याय आहे. आम्ही जर नसलो तर इथून कोणतंही काम धड होऊ शकणार नाही, कारण आम्ही प्रत्येक अगदी त्यांच्या वेतन निश्चित आहे, त्यांच्या वेतन सगळंच आम्ही करत असतो. परंतु आम्हा आमच्यावर हा नेहमी पाचव्या वेतन आयोगापासून अन्याय होतोय. तरी माझी प्रशासनाला किंवा शासनाला विनंती आहे की आमच्यावरचा अन्याय थांबवून आमची वेतन त्रुटी दूर करावी ही विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.